महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोगातर्फे कालपासून राज्यामध्ये खुल्या प्रवर्गातील जातीचे सर्वेक्षण करण्याचं काम चालू झालेलं आहे. या खुल्या प्रवर्गामध्ये लिंगायत समाजाचा समावेश होत असतो. महाराष्ट्रामध्ये लिंगायत समाजाला हिंदू लिंगायत, लिंगायत, लिंगायत वाणी आणि हिंदू वाणी या नावाने ओळखले जाते. हिंदू लिंगायत व लिंगायत हे खुल्या प्रवर्गामध्ये येत आहेत आणि सर्वेक्षण करायला येणाऱ्या त्या ॲपमध्ये हिंदू लिंगायत व लिंगायत हा रखाना नसल्यामुळे आरक्षित असलेल्या लिंगायत वाणी व हिंदू वाणी या नावापुढे समाज बांधव जात आहेत आणि त्या ठिकाणी नोंदणी थांबत आहे. माझी समाज बांधवाला आणि सरकारना विनंती आहे की हिंदू लिंगायत व लिंगायत याचा रखाना नसल्यामुळे इतर किंवा आदर या रखान्यामध्ये जाऊन त्याखाली हिंदू लिंगायत किंवा लिंगायत आपल्या कागदपत्रावर जशी नोंद असेल त्या पद्धतीची नोंद आपण त्या रखान्यात जाऊन करावी, अशा पद्धतीचं आवाहन मी आपल्याला करतो. आणि शासनाला पण मी असे आवाहन करतो की कालपासून चालू झालेल्या सर्वेमध्ये आपल्या सर्वे करणाऱ्या अधिकाऱ्यांनाही पूर्णपणे माहिती नसल्यामुळं हिंदू वाणी आणि लिंगायत वाणी या ठिकाणी जाऊन आमच्या समाजाची नोंद करत आहेत. ॲक्च्युली ही नोंद आमच्या समाजाची नोंद होत नसल्याचाच हा प्रकार आहे, कारण ऑलरेडी आरक्षित असलेल्या जातीमध्ये ही नोंद होत आहे. खुल्या प्रवर्गामध्ये लिंगायत व हिंदू लिंगायत असल्याने तशा पद्धतीच्या सूचना आपण आपल्या कर्मचाऱ्याला द्याव्यात अशी मी शासनाला लिंगायत महासंघाच्या वतीने विनंती करतो.